नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Knowledge with KP या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्ही Knowledge with KP या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि घंटी दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ऊस खाण्याचे किंवा ऊसाच्या रसाचे फायदे पाहणार आहोत. दाताने चावून खाल्लेला ऊस कफवर्धक, वातपित्त निवारण करणारा, तोंडात प्रसन्नता उत्पन्न करणारा, बलवर्धन करणारा आहे. ऊसाला दाताने चावून खाणे निसर्गाला अपेक्षित आहे, म्हणजे ऊस खाण्यापासून अपेक्षित लाभ मिळतात. तसेच दाताने ऊस चावून खाल्ला तर दात भक्कम आणि मजबूत होतात. कावीळ या रोगावर वैद्यकीय उपचारांसोबतच काही बाहेरचे उपचारही केले जातात. मात्र आपण आवडीने खात असलेला ऊस हा या रोगावरील अत्यंत गुणकारी उपाय आहे. कावीळची बाधा झालेल्या रुग्णाने आठवडाभर रोज 2-3 ऊस चावून खाल्ले अथवा 2-3 ग्लास ऊसाचा रस पिला तर रक्त तयार होण्याची क्रिया चालू होऊन रुग्ण ठणठणीत बरा होतो. ऊस खाण्यामुळे लघवी साफ होते, तसेच लघवीच्या वेळी आग होत असल्यास ही तो गुणकारक ठरतो. आम्लपित्त वाढलेल्यांनी ऊस खाल्ल्यास अथवा ऊसाचा रस पिल्यास पोट त्वरित साफ होते. तसेच ऊस जेवणापूर्वी खाल्ल्यास पित्तवाढ होत नाही. ऊस हा गवताचाच आधुनिक प्रकार आहे. ऊसाने महाराष्ट्राचे अर्थकारण आणि राजकारण समृद्ध केले आहे. ऊस हा बुडख्याजवळ जास्त गोड असतो, शेंड्याकडे खारट होत जातो. ऊसाच्या मुळांप्रमाणेच ऊसाचा रस अतिशय औषधी आहे. ऊस चावून चोखलेला ऊसाचा रस हा यंत्राने काढलेल्या रसापेक्षा जास्त श्रेष्ठ आहे. यंत्राने रस काढताना तो स्वच्छ करून कीड, माती इत्यादी काढून रस काढला जाईल याची खात्री नसते. तसेच ऊसाचा ताजा रस जास्त श्रेष्ठ आहे. गोड असूनही सर्वात कमी कॅलरी असणारे हे नैसर्गिक शीतपेय आहे. वजन कमी करू इच्छिणाऱ्यांसाठी हे उत्तम पेय आहे. मधुमेह असणाऱ्या व्यक्तींना साखरेऐवजी ऊसाच्या रसाचा पर्याय चांगला आहे, मात्र त्यांनी रस प्रमाणात घेणेच उत्तम. काविळीवर ऊसाच्या रसाचा खूप उपयोग होतो. ऊस हा पोएसी कुलातील असून त्याचं शास्त्रीय नाव सॅकरम आणि सिनॅरम असं आहे. याचं मूळ स्थान आग्नेय आशियात मानलं जात होतं, पण ब्रँडेस यांनी सर्व प्रकारची माहिती मिळून न्यू गिनी हे उगमस्थान निश्चित केलं आहे. ऊस बहुवार्षिक वनस्पती असून सुमारे 6 मीटरपर्यंत वाढते. अशा या ऊसाची गोड चव सगळ्यांच्याच आवडीची असते. उन्हाळ्यात ऊसाचा ताजा थंडा रस पिण्याचा आनंदच वेगळा आहे. ऊसाचा रस फक्त तुम्हाला गरमीपासून बचाव करत नाही, आणखी बऱ्याच आजारापासून तुम्हाला दूर ठेवतो. याचे सेवन केल्यामुळे तुम्हाला भरपूर ऊर्जा मिळते. कमी ग्लायसेमिक इंडेक्स असल्यामुळे हा रस डायबिटीजच्या रुग्णांसाठी देखील उत्तम असतो. हा रस तुम्हाला डिहायड्रेशनपासून बचाव करतो. त्याचे इतर फायदे जाणून घेऊ. स्किनसाठी उत्तम. अल्फा हायड्रॉक्सी ॲसिड आणि ग्लायकोलिक ॲसिडने भरपूर ऊस स्किनसाठी अमृता समान आहे. यामुळे पिंपल्स दूर होतात. ऊर्जेचा उत्तम स्रोत. यात ग्लुकोजची अधिक मात्रा असते. ग्लुकोज आणि इतर इलेक्ट्रोलाइट्स याला एक उत्तम एनर्जी ड्रिंक बनवतात. यामुळे तुम्हाला फक्त ऊर्जाच मिळत नाही, आणखी उन्हापासून बचाव करून शरीराला शांत ठेवण्यात देखील मदत मिळते. तोंडातील दुर्गंधीपासून मुक्ती मिळते. मिनरल्स, पोटॅशियम आणि नेचरमध्ये अल्कलाईन असल्यामुळे ऊसाच्या रसाचा अँटीबॅक्टेरियल प्रभाव पडतो. यामुळे दातांना इन्फेक्शनपासून बचाव आणि त्यांना निरोगी ठेवण्यास मदत मिळते. किडनीसाठी उत्तम. प्रोटीनाचे भरपूर प्रमाण असल्यामुळे ऊसाचा रस किडनीचे उत्तमरित्या काम करण्यास मदत करतो. नेचरमध्ये एल्कलाईन असल्याशिवाय हे एक चांगले अँटीबायोटिक एजंट आहे. एवढंच नव्हे तर युरिनमध्ये होणारी जळजळ देखील कमी करतो. एक शक्तिशाली अँटीऑक्सिडेंट. अध्ययनानुसार यात उपस्थित यौगिक फक्त फ्री रॅडिकलचा स्वच्छ करतो, आणखी आयरनचे उत्पादन कमी करण्यास सहाय्यक असतो. त्याशिवाय याचे लिपिड परऑक्सिडेशन थांबवण्यात सहाय्यक आहे. कॅन्सरशी लढा. अँटीऑक्सिडेंटने भरपूर ऊसाचा रस शरीरावर शक्तिशाली प्रभाव पाडतो. एका अध्ययनानुसार यात उपस्थित फ्लेवोन कॅन्सर कोशिकांच्या प्रसार आणि उत्पादनाला थांबवण्यासाठी प्रभावी असतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.